आत्मा विदुषो मान वीरो अस्ता पित्र्यामनुप्रतिशङ्कनिक्रदत्सुमङ्गलो भद्रवादीव देहा अवक्रन्न दक्षिणतो ग्रहाणां सुमङ्गलो भद्रवादी शकुन्ते मानस्तेनैशतमाकशंसो बृहद्वदेम विदधे सुवीरा.
धन्यवाद. स्वराज्याची राजधानी सातारा आणि या साताऱ्याच्या पवित्र आणि पावनभूमीमध्ये ऑगस्ट महिन्याची 9 तारीख क्रांतीचा इतिहास घडला या देशामध्ये. आणि आज आपण विकासरत्न स्वर्गीय अभयसिंह राजे भोसले यांच्या प्रतिमेचं पूजन करताय आणि आपला आराध्य दैवत सगळ्यांचं छत्रपती शिवराय की मन मनगट आणि मस्तकाच्या जोरावरती आपण हे स्वराज्य आपण घेतलेलं आहे. आणि आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय भूमिपूजनासाठी येत आहेत. या भूमीला वंदन आहे, या भूमीचं पूजन आहे आणि या भूमीच्या पूजनासाठी क्रांतिकारक लढा एक लक्षात दिला गेलेला आहे. कृपया आम्ही सगळ्यांना विनंती करतो, आपण थोडी त्याला जागा द्या, त्यानंतर कोडीचिन्ह अनावरण होणार आहे.
ओम भूर्भुवस्वः भूम्यै नमः. समस्तोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. ओम गतरुद्राय प्रचेतसे मेरुष्टाय तव्यसे ओते मधन्तो नमृते यथा नो अदितिः करत्पश्वेन्द्रुभ्यो यथा कवे यथा लोकाय रुद्रियं यथा नो मित्रो वरुणो यथा रुद्रश्वेदति यथा विश्वे सजोषसः गाधपतिं मेधपतिं रुद्रं जलाश्वेषकम्.
काका माईक द्या इकडे, काका माईक द्या इकडे, काका माईक द्या, काका माईक द्या, काका माईक द्या.
ब्राह्मण काका माहिती आहे, काका माहिती आहे. चला, मी सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे आपणास विनंती करतो की Maharashtra चे लोकप्रिय लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा आपण समस्त सातारकरांच्या वतीने, मार्केट कमिटीच्या वतीने, शेतकऱ्यांच्या बांधवांच्या वतीने, बळीराजाच्या वतीने आपण हृदय असा सत्कार करावा. चला, सत्काराचं हे घ्या लगेच. काका माहिती आहे, पुढे जी गर्दी केलेली आहे, मागे कार्यक्रम दिसत नाहीये. काका माहिती आहे, ब्राह्मण काका माहिती आहे.
हो सर, सर एक मिनिट. महाराज, महाराज.
आणि मी सन्माननीय आमदार शिवेंद्रसिंह बाबाराजे आपणास विनंती करतो की आपण बाकीच्या जरा जागा द्या. सनई बंद करा.
सातारा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्रीमंत विकासरत्न श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले उपबाजार, थोडं माझी विनंती आहे, थोडं फोटोग्राफरनी आणि यांनी जरा लोकांना दिसू दे साहेबांना, जरा सगळे आपले फोटोग्राफर इकडे प्लीज थोडं, हा कारण लोकांना साहेब दिसू दे, सीएम साहेबांना, फडणवीस साहेबांना बघायचंय, त्यामुळे थोडं लोकांनी जरा जरा समोरची गर्दी कमी करा, थोडे थोडे इकडे प्लीज. आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा याचा अनेक वर्षाचा कैलासवासी भाऊसाहेब महाराजांचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नपूर्ती देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते, Maharashtra चे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन होऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. साहेब, आम्ही आज जो उपबाजार अभयसिंह महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय, मी थोडक्यात हे करतो, जर वेळ घेणार नाही, आपल्याला पुढचे कार्यक्रम आहेत मला कल्पना आहे. पण सर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे. आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला चाललेलो नाही, तर 5 स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असतील या सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर, त्याचबरोबर गोडाऊन, कोल्ड स्टोरेज, सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला 15 एकर जमीन ही आमच्या मालकीची सातारा मार्केट कमिटीची आहे. याच्यामध्ये जर आपल्याला थोडेफार डिटेल आम्ही दिलेले आहेत, थोडा कार्यक्रम जरा गडबड झाली, गडबडीत होतोय, तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादानं, आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या आहेत. आमचं एनए झालेलं आहे, आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूनं कायदेशीररित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या शुभहस्ते भूमिपूजन झाले. आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय. लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे. आज SP साहेब इथे आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे हे या सर्वांना, प्रशासनामधल्या सगळ्यांना माहित आहे. त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्या याच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवेला असल्यामुळं तेव्हा आम्हाला हायवेचं जे ट्रान्सपोर्टेशन जे व्यापाऱ्यांना करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता 16 चाकी.
1 लाख लोकांना आज अण्णासाहेब पाटील विकास महामंडळातून योजनेचा लाभ मिळाला आहे. आज साताऱ्यात आलाय, काय सांगाल?
मला अतिशय आनंद आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ हे आपण पुनरुज्जीवित केलं आणि नरेंद्र पाटीलजींना त्याची जबाबदारी सोपवल्यानंतर त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे गावोगावी फिरून मराठा समाजातल्या तरुणांना उद्योजक केलं. 8,500 कोटी रुपये एवढं कर्ज आज वितरित केलं आहे. जवळपास 800 कोटी रुपयाचं व्याज आपण वितरित केलेलं आहे आणि आमचे शिवेंद्रराजे भोसले यांनी मला निमंत्रण दिलं होतं की याचा जो 1 लाख जे आपले उद्योजक झाले त्याचा कार्यक्रम हा तुम्ही सातारला घेतला पाहिजे, कारण सातारा ही स्वराज्याची राजधानी तर आहेच आणि त्यासोबत स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांची देखील जन्मभूमी आहे, त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावा. तो कार्यक्रम आज झाला आहे आणि आपण देखील त्या ठिकाणी उपस्थित होतात. ज्या लोकांचा आम्ही सत्कार केला, अतिशय सामान्य घरचे तरुण किंवा तरुणी, पण त्यांनी या महामंडळाचा उपयोग करून स्वतःचं जीवन बदलवलेलं आहे. आता दुसरा टप्पा हा 5 लाखाचा आपल्याला पार पाडायचा आहे असा आम्ही संकल्प केला.
साहेब, आज कृषी उत्पन्न बाजार समितीचं भूमिपूजन केलं, काय भावना?
मला अतिशय आनंद आहे, भाऊसाहेब महाराजांच्या नावाने ही कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी होते आहे आणि त्याचा संपूर्ण आराखडा बघितल्यानंतर मी तर असं म्हणेन की जवळपास Maharashtra तली सर्वात आधुनिक अशा प्रकारची कृषी उत्पन्न बाजार समिती ही इथे साताऱ्यामध्ये या ठिकाणी शिवेंद्रराजेंच्या प्रयत्नातनं होते.
साहेब, यावेळेस लोकसभेच्या उमेदवाराला घवघवीत यश मिळालं, पहिल्यांदाच भाजप जिल्ह्यामध्ये प्रवेश करते, पण आता भाजपमधूनच काही लोकांची मागणी होती की आमच्या जिल्ह्यातली जी राज्यसभा आहे ही आमच्याकडेच राहावी.
<laughs> नाही, असं आहे की 2 राज्यसभा आमच्याकडे आहेत, त्यातली एक राज्यसभा ही भारतीय जनता पक्षाकडे राहणार आहे. तो निर्णय निश्चितपणे आता आमचं पार्लमेंटरी बोर्ड घेईल.